नमस्कार मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण प्रगती विद्या मंदिर या शाळेमध्ये आहोत आणि इयत्ता सातवीच्या वर्गामध्ये आहोत. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला. या पावसाळ्यामध्ये आपण काही दक्षता घेणे फार महत्त्वाचे आहे. तर ती दक्षता काय, तर आपण सायन्स या विषयातून त्याची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आता पाऊस सुरू आहे, पावसाळा सुरू आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे, ज्या ठिकाणून आपलं पिण्याचं पाणी येते त्या पिण्याच्या पाण्यामध्ये हे मिक्स होते आणि मग अशाच पद्धतीने आजार उद्भवतात. तर मग हे जे पाणी आहे ते आपण उकळल्यानंतर त्याला गाळून आपण ते पाणी थंड केल्यानंतर पिणं गरजेचं असते, जेणेकरून त्यामध्ये जे सूक्ष्मजीव असतील की जे आपल्या शरीराला घातक आहेत त्यांचा नायनाट त्यातून व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, त्या पाण्यामध्ये हे सूक्ष्मजीव आहेत का किंवा ते उकळून त्यांचा नायनाट होईल का, या पद्धतीचा काहीसा उपक्रम आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर मग आज आपण असं करणार आहोत का मायक्रोस्कोपमध्ये जे आपल्याला खाली जमिनीवरती डबकं साचलेलं असेल त्या पाण्याचं मित्रांनो आपण काय करणार आहोत, एक स्लाइड तयार करणार आहोत आणि ती स्लाइड आपण या मायक्रोस्कोप खाली बघणार आहोत. आणि नंतर या मायक्रोस्कोप खाली आपण जेव्हा ती स्लाइड बघू तेव्हा आपल्याला त्यामध्ये काय दिसते हे आपल्याला बघायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सूक्ष्मजीव दिसतात का, किंवा ते जे सूक्ष्मजीव आहे ते जर त्या पाण्यामध्ये आहेत याचा अर्थ का ते जे पाणी आहे ते जिथून आपण पिण्याचं पाणी नदी तलाव असेल तिथून जर आपल्याकडे येत असेल तर मित्रांनो आपलं जे पाणी आहे ते आपल्या शरीरासाठी घातक आहे. आणि मित्रांनो, ही सामाजिक जनजागृती आपण शाळेपासून केली, विद्यार्थ्यांपासून केली तर विद्यार्थी हा त्याच्या कुटुंबात सांगेल आणि जे कुटुंब आहे ते त्यापासून बचावेल. म्हणून आपण या उपक्रमाला सामाजिक जनजागृती असं सुद्धा नाव दिलेलं आहे. तर चला हा प्रयोग आपण करून बघूया. तर मित्रांनो, आता आपल्याकडे आपण खाली एका डबक्यात साचलेलं पाणी घेतलेलं आहे, त्याची आता आपण स्लाइड बनवणार आहोत. तर मित्रांनो, आपण हे डबक्यातलं पाणी जे आहे त्याचं सॅम्पल या स्लाइडवरती घेणार आहोत.
आता यावर आपण हा पाण्याचा ड्रॉप घेतलेला आहे. यावरती आता ही कव्हर स्लाईड आपण ठेवूया. आता ही कव्हर स्लाईड इथे ठेवलेली आहे. आता आपण हिला मायक्रोस्कोपमध्ये बघूया. अशा पद्धतीने मायक्रोस्कोपला लावायची, लावून घ्या. त्यानंतर याला ॲडजस्ट करायचं आहे आणि मग आता आपण यात बघणार आहोत.